नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील पाठ क्रमांक पाच भांड्यांच्या दुनियेत हा पाठ अभ्यासणार आहोत. मित्रांनो, शासनाने विद्यार्थ्यांना शिक्षण देताना शिक्षण हे आनंददायी, कृतीयुक्त आणि स्वानुभवातून द्यावं यावर भर दिलेला आहे. आम्ही सुद्धा हा जो पुढील पाठ आहे भांड्यांच्या दुनियेत हा स्पष्टीकरण देताना त्याला नाट्यीकरणाचा आम्ही रूप देणार आहोत. या पाठाचे सादरीकरण इयत्ता सातवी अ च्या वर्गातील विद्यार्थी करतील आणि ते त्यांच्या नाटकातून ते सादर करतील. म्हणून आज आम्ही या पाठाला आपणासमोर नाट्यीकरणातून घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का भांडी जे आहेत ते मानवी जीवनातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे, अविभाज्य घटक आहे. माणसाच्या गरजेनुसार आणि उपलब्ध साधन सामुग्रीनुसार माणसाने विविध भांडी बनवली आणि आजपर्यंत त्या भांड्यांमध्ये झालेला जो बदल आहे तो प्रवास आज आपण या पाठात अभ्यासणार आहोत. तर चला या नाट्यीकरणाला सुरुवात करूया. मित्रांनो, पाठाची सुरुवात होते ती उन्हाळ्याची सुट्टी. बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण सुद्धा मामाच्या गावी जात असतो, आजी आजोबाकडे जातो आणि तिथे धमाल करतो. तर मग अरुण आणि आदिती हे सुद्धा आजी आजोबांकडे गेले होते. तिथे त्यांची मामाची जी मुलं आहे तेही त्यांच्या आतुरतेने वाट बघत होते आणि मग काय, सर्व मुलं मिळाल्यानंतर त्यांची धमाल मस्ती सुरू असते आणि अशीच धमाल या सर्वांची चालू होती. त्यानंतर एके दिवशी ते लपाछपी करण्यासाठी कोठीच्या खोलीमध्ये गेले. कोठीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर अदितीला तिथे जाते दिसले. ते जे जातं आहे तिने कधीच बघितलेलं नव्हतं. मग तिच्या मनात प्रश्न आला की हे काय आहे, याचं नाव काय? आणि त्यानंतर तिने तिच्या सर्व भावंडांना त्या खोलीमध्ये बोलवून घेतलं. तर चला आता आपण ते खोलीत आल्यानंतर काय घटना घडतात ते बघूया.
काय मुलांनो, ओळखलं का मला? मी जात.
तू इथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतर असं कोपऱ्यात बसवून ठेवतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत ना.
तुझे मित्र सगळे सोयरे कोण ते आम्हाला नाही समजले.
तुम्हाला काहीच माहित नाही का आमच्याबद्दल? सांगूया का आपण यांना आपला जन्म, आपला विकास आणि आपल्यात होत गेलेल्या बदलाबद्दलांची माहिती?
थांब, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, आपण मानव शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तसंच त्याला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज वाटली. या गरजेपोटी मानवाने मातीची भांडी, मटके, ताटल्या, त्याच्यानंतर वाडगे वाडगे, रांजण अशी नित्योपयोगी भांडी बनवली.
अरे, पण आजही आम्ही मातीच्या माठातील थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मटक्यात दही लावतो. पण का रे, मानवाने फक्त मातीचीच भांडी बनवली का?
असं नाही, मातीच्या भांड्यांसोबत दगडी, लाकडी, तांबड्याची भांडेही मानवानं तयार केली. तुम्ही चामडी बुदले वाळवलेल्या भोपळ्यांपासून बनवलेले तुंबे कधी पाहिली आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर अशा भांड्यांची खूप चित्रे पाहिली आहेत. आदिवासी भागातील लोक आजही अशा वस्तूंचा उपयोग करतात हेही वाचले आहे.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीलगत ठेवलेली ही काटवट पहा. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं पीठ मळण्यासाठी व भाकरी थापण्यासाठी तिचा उपयोग केला जायचा. आजही काही ग्रामीण भागात काही घरांमध्ये तिचा उपयोग होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवतंय का, तुझ्या आजीला आमच्या नव्या मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. दाण्यांचा कूट, मिरची, हळद, धने असं काही वेळी दळण्यासाठी ती उखड मुसळ वा उखड मुसळ, दगडी खल किंवा पाट पाटा वरवंटा आजी वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांनो, आज आज उखडीमध्ये कोण पदार्थ कुटत बसतंय? लावलं मिक्सर की झालं का? वेळही वाचतो आणि श्रमही वाचतात. पूर्वी पिठाच्या मसाल्याच्या गिरण्या नस नव्हत्या. गृहिणी स्वतः जात्यावर पीठ धान्य दळायची व धान्य पाखडण्यासाठी सूप असायचे.
हे सगळे खरे आहे, पण आज ही सर्व कामं करायला वेळ कुणाकडे आहे?
लाकडांच्या भांड्यांपाठोपाठ माणसानं तांब, लोखंड या धातूंचा शोध लावला आणि भांडी बनवण्यासाठी त्यांचा वापर होऊ लागला. या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूचा खूप उपयोग होऊ लागलाय असं तुला म्हणायचंय का? पण जाते भाऊ, आम्ही बघितलेली लोखंड आणि तांबा या धातूंच्या भांड्यांबरोबरचही चांदीची देखील भांडे बघितलेले आहेत.
खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यांसारख्या लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहात. त्याचबरोबर स्वयंपाकासाठी लोखंडी कढई, तवा यांचा वापर होतानाही तुम्ही पाहिलं आहे. तांब आणि लोखंड या धातूंच्या जोडीला चांदी, शिसं या धातूंचाही वापर सुरू झाला. धातूंच्या पाठोपाठ काचेपासून वस्तू बनू लागल्या आणि तांब आणि चांदीला पर्याय म्हणून संमिश्र धातू, पितळ, कांस्य यांचा वापर सुरू झाला.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली?
तांब्यांच्या भांड्यांची जागा ॲल्युमिनियम, हिंडालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलचे भांडे बघायला मिळतात.
पूर्वी अंघोळीसाठी गंगाळ, पाणी तापवायला बंब, पाणी साठवायला तपेली, कळशी, हंडा असायचा. पण पण आता सरासर प्लास्टिकच्या बादल्या, टब दिसतात.
अरे जाते भाऊ, जेवणाच्या पंगतीत ताट म्हणून केळीची पानं, पत्रवाळी, तसेच वाट्यांसाठी द्रोण असतात, हात धुवायला तस्त असतात, होय ना?
अरुण, तुला बरंच काही माहिती आहे की गाई म्हशींच्या दुधासाठी कासंडी किंवा चरवी, ताकासाठी कावडा, लोण्यांचा वाडगा, तुपाची बुदली, बुडुकली, पळी, तसराडी, कुंडा अशा कितीतरी नावांची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. आता स्वयंपाकघरात गॅसची शेगडी वापरत असल्याने चुलीवर स्वयंपाक करण्याचं प्रमाणही कमी झालं आहे.
मग या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली आहेत का?
नाही, असं नाही. या धातूंच्या शोधांमुळे मातीची भांडी बनवणं बंद झालं असं नाही, असं मुळीच नाही. उलट आज भांडी तयार करण्यासाठी माती माती वापरण्याची परंपरा म्हणजेच भांडे संस्कृतीचा भांडे संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मोठ्या प्रमाणा प्रमाणावर चिनी माती किंवा सिरॅमिक्स यांचा वापर करून वस्तू किंवा भांडी बनवली जाऊ लागली. किटली किटलीचा रंग, त्याच पाठोपाठ झाकणांच्या भांड्यांचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, नक्षीकाम त्या तसेच तसंच रत्नजडित सुरया अशा कलात्मक गोष्टी भांड्यात येऊ लागल्या.
हो, हे अगदी खरे आहे. आमच्या घरी सुद्धा स्टेनलेस स्टीलचे नॉनस्टिकी व स्टील कोटिंगचे भांडे वापरतात.
प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला परवडणारी व सहजपणे उपलब्ध होणारी भांडी घेण्याचा प्रयत्न करतो व त्याचबरोबर वापरण्यासाठी सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो.
एकूण काय तर भांडी ही मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेले येत गेली असली तरीही जिथे जिथे मानवी संस्कृती असेल तिथे तिथे भांडी असणारच.
हो, तुम तुम्ही सर्व तुमच्या सगळ्यां आज आम्हाला तुम्हा सर्वांबरोबर खूप मजा आली. आम्ही सर्वजण तुमचे आभ खूप खूप आभार मानतो तुम्ही, कारण आज तुम्ही आम्हाला भांड्यांच्या दुनियेची सफर घडवून आणली.
धन्यवाद.
तर मित्रांनो, कसं वाटलं भांड्यांच्या दुनियेचा सफर करून? तर मित्रांनो, आज आपण लाकडी काठवट, सुरई, उखळ, पाटा वरवंटा, त्यानंतर जातं आणि खलबत्ता अशा काही भांड्यांचे मित्रांनो आज आपण माहिती घेतली. कारण मित्रांनो, या हे जी भांडी आहेत यांचं जे आताची जी जागा आहे ते मिक्सरने घेतलेली आहे. मिक्सरमध्ये दोन मिनिटांमध्ये मित्रांनो काय होते, जो आपण मसाला तयार करतो तो होत असतो. पण पूर्वी यासाठी या पाट्याचा वापर होत होता. अशाच पद्धतीने पूर्वी या साहित्यांचा सुद्धा मित्रांनो वापर होत होता. जसं जातं जर आपण बघितलं तर पूर्वी काळी ज्या स्त्रिया होत्या जात्यावरती दळण दळायच्या, पण आता मित्रांनो काय का चक्की आलेली आहे.
ज्याला कोणाला धान्य दळायचं असेल तो चक्कीवर जातो आणि पाच मिनिटात त्याचं जे धान्य आहे धान्य आहे ते दळलं जाते. काही काहींच्या घरी सुद्धा मिनी चक्की आपल्याला दिसून येते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही जी सर्व भांडी आहेत या भांड्यांच्या दुनियेमध्येचा हा जो प्रवास आहे आपण पूर्ण केला आणि तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला सांगा. धन्यवाद.